हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन व्लॉगमध्ये माझ्या तुमच्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पण असा छान एकदा एका नवीन टॉपिकवरती असणार आहे. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल. hospital ची बॅग जेव्हा आपण पॅक करतो तेव्हा कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायला पाहिजे. नॉर्मली जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तर ज्या बेडवरती आपण असतो, जिथं आपल्या इथं ते बऱ्याच वेळेस ना AC हे ऑनच असतात. मग त्या हिशोबाने आपण कुठले कुठले गोष्टी कॅरी करायला पाहिजे आणि 4 दिवस किंवा 5 दिवस जेव्हा राहायची वेळ येते तेव्हा कुठल्या कुठल्या गोष्टी कॅरी करायला पाहिजे. म्हणजे जी राहणारी व्यक्ती आहे तिने किंवा सोबत जी राहणारी व्यक्ती आहे तिने आणि आई जी होणारी आहे म्हणजे न्यू मॉम ती आणि बेबीसाठी, तर ह्याच्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी काय काय कॅरी केलं होतं हेच मी तुम्हाला. तर मी बॅगमध्ये ना पहिली गोष्ट म्हणजे हे बघा, मेन महत्त्वाचं असतं आपला C section होतं की नॉर्मल होतं हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे कधी पण आहे ना तयारी ठेवायची. त्या न्यू मॉम सिझेरियन पॅन्टी ज्या आहेत त्या मी फर्स्ट ऑफ ऑल बाय करून ठेवलेल्या, कारण C section असो किंवा नॉर्मल असो तर त्या पॅन्टी यूज अँड थ्रू असतात, अगदी स्ट्रेचेबल वगैरे असतात. त्या मी माझ्या बॅगमध्ये फर्स्ट ऑफ ऑल पॅक केलेला. त्याच्यानंतर फिडिंग ब्रा, मी लास्ट टाईम ती चूक केली ती तुम्ही नका करू. ब्रेस्ट फिडिंग ब्रा जे आहे त्या पण 1-2 ज्या आहेत त्या घेऊन ठेवायच्या. त्याच्यानंतर नॉर्मल पॅन्टीज लगेच न्यायची काही गरज नाही आहे, कारण ज्या सिझेरियन पॅन्टीज ज्या असतात यूज अँड थ्रू, कारण आपलं ब्लिडिंग वगैरे ह्या गोष्टी होतात आणि त्या ऑलरेडी पॅडेड असतात, त्याच्यामुळं त्याच यूज करतात. कधी पॅडेड असतात किंवा विदाऊट पॅड पण असतात. तर त्यांच्याकडनं बऱ्याच वेळेस आहे ना 3-4 दिवस तरी मला त्यांच्याकडनंच पॅन्टीज वगैरे अवेलेबल झाले होत्या आणि मी माझ्या ज्या पॅन्टी आहेत 5व्या 6व्या दिवसापासून स्टार्ट केलेल्या. आणि त्याच्यानंतर ना त्यांचा जो गाऊन आहे, ब्रेस्ट फिडिंग ग्राउंडबद्दल तर मी ऑलरेडी बोललेली आहे. त्या the best way ते ज्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये जेव्हा असतो तर हॉस्पिटलमध्ये ना आपल्याकडे म्हणजे हॉस्पिटलमध्ये ना त्यांचाच गाऊन आपण यूज करत असतो 3-4 दिवस. आणि घरी आल्यानंतर पण ना लगेच पॅन्ट घालायला जमत नाही. जर जमतं तर वेल अँड गुड, नाहीतर आपला जो ब्रेस्ट फिडिंगचे जे गाऊन आहेत, ड्रेस वगैरे जो आहे तो घ्यायचा, पण विदाऊट झिप घ्यायचा आणि खूप सगळे बटन्स असतील असा ट्राय करायचा किंवा नॉडवाला मिळेल तर नॉडवाला ट्राय करायचा. तर मी जे ब्रेस्ट फिडिंग गाऊन केलं त्यांचा मला काही यूज झाला नाही आहे, तर ते मी त्यातला एक कसा तरी यूज केला आणि त्याच्यानंतर मी डायरेक्टली पॅन्ट आणि शर्टच, पायजमा आणि घरातला टी शर्ट वगैरे तोच घालायला चालू केला होता. डिलिव्हरीच्या पॅन्टीज मिळतात त्या, त्याच्यानंतर पॅड्स वगैरे ठेवू शकता ते ठेवायचे. त्याच्यानंतर गाऊन वगैरे ठेवायचा इमर्जन्सीमध्ये, म्हणजे त्यांचा तर असतोच पण आपण इमर्जन्सीमध्ये ठेवायचा. त्याच्यानंतर शॉल वगैरे ठेवायची, त्याच्यानंतर स्कार्फ वगैरे ठेवायचा आणि कापूस कॉटन जो आहे तो मी ठेवलेला. आणि त्याच्यानंतर सॉक्स वचे पेअर्स मी ठेवलेले आणि स्वेटर वगैरे मी ठेवलेलं सोबत आणि त्याच्यामध्ये स्वेटर वगैरे ठेवलेलं. प्लस माझं जे स्किन केअर जे आहे, मग ते इतकं काय स्किन केअर करायला जमत नाही, पण बेसिक जे आहे तसं की लिप बाम झालं किंवा मॉइश्चरायझर झालं, कारण खूप ड्राय स्किन होते, आपण पाणी पिल्लं नसतं, काही नसतं, डिहायड्रेटेड स्किन होऊन जाते. मग मॉइश्चरायझर झालं, त्याच्यानंतर लिप बाम वगैरे ते झालं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट आपण हायड्रेटेड राहावं म्हणून ना नंतर नंतर जेव्हा पाणी प्यायला सांगतात त्यावेळेस त्यांना मिल्टनची छान एक बॉटल कॅरी करायची आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी जे आहे ते तिथेही मिळतं हॉस्पिटलमध्ये किंवा आपण घरूनही नेऊ शकतो. आणि मिल्टनमध्ये जे पाणी टाकलं तेच त्या बॉटलमध्ये तसंच तसं राहतं. त्याच्यानंतर एक छोटासा ग्लास असतो तो कॅरी करून ठेवायचा. ब्लँकेट आपले छान हॉस्पिटलचे तर छानच असतात ब्लँकेट, we know, but एखादं ब्लँकेट एक्स्ट्रा राहू द्यायचं, हॉस्पिटलमधून पण एक्स्ट्रा मिळतं. तर मला मिळालेलं ऑलरेडी, पण मी माझं एक स्वतःचं पण एक छोटंसं ब्लँकेट, मिनी ब्लँकेट जे आहे ते ठेवलेलं. आणि हे हेअर रबर बँड वगैरे, कारण क्लच वगैरेचा काही यूज होत नाही. क्लच वगैरेचा यूज जेव्हा होतो तेव्हा तुम्ही उठून म्हणजे बसून फिडिंग वगैरे करतात किंवा मग वॉशरूमला वगैरे जातात, ब्रश वगैरे करायचं असतो तेव्हा. तर मग मोस्टली ना ते छान रबर बँड असतात त्यांचाच यूज, छान अशी केस वरती बांधून घेतली की टेन्शन नसतं. हे क्लच कुठेही झोपता येत नाही किंवा डिपेंड्स, म्हणजे मी तर क्लचही ठेवलं होतं आणि रबर बँड पण ठेवलेले. त्यानंतर टूथपेस्ट, टूथब्रश आपला आपला ठेवायचा. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे जी आहे ते लगेच होत नाही, स्पॉन्जिंगच करतात आणि ते लोकं स्पॉन्जिंग वगैरे सगळं करून देतात. त्याच्यामुळे आपल्याला अशी आंघोळीचं साबण किंवा बॉडी वॉश वगैरे किंवा बाथरूम वगैरे अशी ठेवायची गरज नाही आहे. पण इन केस तुम्हाला वाटतं त्या सुविधानुसार मग तुम्ही तसं गोष्टी कॅरी करू शकता. म्हणजे मी तर नव्हत्या कॅरी केलेल्या. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या. आणि एक हॉस्पिटलमध्ये घालण्यासाठी ना, जेव्हा वॉकला चालूच करतो तर आपल्या हॉस्पिटलमध्ये घालण्यासाठी ना एक साधी स्लीपर छान ऑर्थोची वगैरे किंवा साधी सिम्पल हलकी फुलकी स्लीपर जी आहे ती कॅरी करायची. एक नवीन घ्यायची म्हणजे किंवा नवीन घेतलेली बेटर, कारण इन्फेक्शन वगैरे बेबीला होऊ नये आणि ती बाथरूममध्ये न घालता फक्त तेवढ्या बेडपुरतीच यूज करण्यासाठी आणि तेवढ्या रूममध्ये चालण्यासाठीच ठेवायची, कारण इन्फेक्शन बेबीला लवकर होत असतात, बाहेरचे जम्स वगैरे ह्या गोष्टींचा. त्याच्यामुळं बेटर वे की नवीन स्लीपर घेतलेली बेटर राहील. तर मी नवीन स्लीपर यूज घेतलेली आणि तिथं ती यूज केलेली. आणि वॉशरूमसाठी वेगळी चप्पल यूज केलेली, कारण बऱ्याच वेळेस काय होतं, कोणी आपल्याला भेटायला वगैरे येतं आणि मग ती ते त्यांच्या चप्पल्स घालून त्या वॉशरूमला जाणार, परत तिथे ये जा करणार, त्याच्यापेक्षा बेटर वे वॉशरूमसाठी एक वेगळी चप्पल ठेवायची. बऱ्याच ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आपल्या बेडचं जे वॉशरूम असेल तिथं चप्पल नसते, तर आपण एकदम साधी सिंपल वापरलेली असेल किंवा त्या त्या ठेवली की कोणी आलं गेलं की ती चप्पल इझिली यूज करू शकतो, म्हणजे इन्फेक्शनचा प्रॉब्लेम हा राहत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या स्वतःसाठी कॅरी केलेला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरी ज्या डिस्चार्ज होतो तर डिस्चार्जच्या वेळेस आपलं welcome वगैरे होत असतं घरी, आजकाल तो खूपच ट्रेंड आलेला आहे. तर एक छान ड्रेस जो आहे, म्हणजे तुम्ही जर साडीमध्ये कम्फर्टेबल असाल तर साडी, पेटीकोट आणि ब्लाऊज ह्या गोष्टी, पण मोस्टली साडीमध्ये कम्फर्टेबल नाही होत, तर बेटर वे छान लाँग गाऊन वगैरे येतात कॉटनचे छान, तर तसं छानसा एक ड्रेस नवीन ठेवायचा, म्हणजे घरी किंवा कुर्ता म्हणा, जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल ते. तुम्ही माझा एक नवीन असा ड्रेस, लाँग ड्रेस जो आहे, फिडिंगचा ड्रेस मी घेतलेला, तर तो मी कॅरी केलेला डिस्चार्जच्या वेळेला. आणि मेन म्हणजे तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हॉस्पिटलच्या बॅगमध्ये कॅरी करायच्या. आणि म्हणजे बॅग जी आहे खूप मोठी काय घ्यायची गरज नसते, कारण आपल्याला इझी टू ॲक्सेस व्हायला पाहिजे सगळ्या गोष्टी, कारण त्याच्यामध्ये तुमचे बेबीचे पण कपडे असणार आणि प्लस तुमचेही कपडे असणार. आणि मोस्टली सगळ्यात जास्त यूज हा बेबीच्या कपड्यांचा होत असतो. ते कसं मी तुम्हाला सांगते. बेबीचे जे कपडे आहेत त्याच्यामध्ये काय काय घ्यायचं आणि ते कसे जास्त फ्रिक्वेंटली हॉस्पिटलमध्ये 4-5 दिवस यूज होते हे मी तुम्हाला सांगते. तर माझ्या केसमध्ये ना मी बेबीचे जवळजवळ 5-6 वरचा शर्ट आणि पॅन्ट्स असे ठेवलेले आणि लगेच लगेच पॅन्ट्स यूज होत नाही, फक्त ते टी शर्ट ते पण बटनाचे यूज करतात, कारण तो कंटिन्यू फक्त बेबी डायपरवरतीच असतो. आणि हे जे डायपर वगैरे जे आहे ते आपल्याला आयडिया नसते की साईज कुठली काय. न्यूबॉर्नचे डायपर जरी भेटतात तरी हॉस्पिटलमध्ये 4-5 दिवस ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस ते डायपर मिळतात. आणि माझ्या बेबीलाही त्यांच्याकडनं डायपरचे पॅक मिळालेले, म्हणजे गेल्या गेल्याच जसं डिलिव्हरी होते त्याच्यानंतर ते हॅम्पर म्हणजे ते आणूनच देतात डायपर वगैरे ह्या गोष्टी. तर कपड्यांचं मी बोलते तुम्हाला, तर कपड्यांमध्ये ना त्याचे मी ना खूप सगळे बटनचे शर्ट्स घेतलेले, कॅप्स घेतलेल्या, हाताचे पायाचे मिटन्स ठेवलेले सोबत. पण आहे ना कॅप जास्त यूज नाही झाले, खरं सांगते. मी 5-6 कॅप्स घेतलेल्या आणि त्या तशाच पडून त्यातला हार्डली 1 किंवा 2च यूज झालेली, कारण बेबी ठेवत नाही. आणि स्वॅडल मी घेतलेले खूप सारे मसलिनचे. आणि त्याच्यानंतर आंघोळीवरून आल्यानंतर आपण जे कॅपवाले जे मोठा कॉटनचे जे ते स्ट्रेचेबल जे घेतो तेही मी 2-3 घेतलेले, 2 घेतलेले सोबत. आणि जे स्वॅडल आहे मसलिनचे ते जास्त घेतलेले, कारण त्यांचा जास्त यूज होतो. आपण त्यांना बाळंत असंही म्हणतो, जे की पहिले ना आपली जे आजी वगैरे असायचा त्यांच्या इकडे जे कॉटनचे हे असायचे 10 वारी वगैरे नऊवारी, तर ते न यूज करता तेच वॉश करून त्याचे छान छान एवढ्या साईजचे कट करून आणि छानपैकी स्टिच करून, म्हणजे काही हार्म होणार नाही, हे वापरले जायचे आधी. पण आता काही लोक ते वापरतात किंवा काही काही आजकाल डायरेक्टली नवीन पण मिळतात मसलिनचे, असे छान एवढ्या साईजचं मिळतं, म्हणजे बेबी इझिली ते आपण त्याच्यामध्ये रॅप करू शकतो. तर मी ते ऑर्डर केलेले, तेही मी घेतलेले, सोबत घेतलेले. आणि आजीचे पण 2-3 ठेवलेले सोबत, माझ्या मावशीचे, आजीचे वगैरे जे नऊवारी त्याचे पण मी ऑलरेडी माझ्या आईने घरूनच ते सगळे बनवून आणलेले. त्याच्यानंतर बेबीसाठी काय वॉटर वगैरे काय लगेच काही लागत नाही आहे, तर मी ना ब्रेस्ट फिडिंगचा जो पंप आहे तो घेतलेला सोबत. कारण काय होतं, आपले ब्रेस्ट खूप लवकर लवकर भरले जातात आणि बेबी फीड करून झोपलेले आहे तरी पण लीक होतं आहे, तर मग ते लगेच दूध काढून टाकायची मी, कारण जास्त भरले की ते मला लिटरली खूप पेन व्हायचं. म्हणून मी ब्रेस्ट फिडिंग जो पंप जो येतो तो पंप पण मी कॅरी केलेला. आणि त्याच्या व्यतिरिक्त बेबीसाठी छान अशी एक शॉल पण ठेवलेली, पण त्याचा काही असं यूज झाला नाही. आणि येस, तर ह्या सगळ्या गोष्टी मी कॅरी केलेल्या. तर काजळ वगैरे ह्या गोष्टी मी काय कॅरी केलेल्या नव्हत्या, कारण माझं पहिल्यापासून होतं की डोळ्यामध्ये काजळ वगैरे असलं काही घालायचं नाही, कारण डॉक्टरांनी मला आधीच सांगितलेलं की बेबीच्या नाकामध्ये तेल, नाकात तेल, कानात तेल, काजळ वगैरे असं काही घालू नका. तर मी तसं काही केलं नाही. आणि सगळ्यात जास्त यूज ना बेबीच्या शर्टचा आणि डायपरचा आणि स्वॅडलचा जास्त यूज झालेला मी तुम्हाला सांगते, कारण एव्हरी डे ते स्पॉन्जिंग करायचे आणि नवीन ड्रेस, नवीन मिटन्स, नवीन हातातले पायाचे मिटन्स, स्वॅडल हे सगळं असायचं. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त यूज हा डायपर, स्वॅडल्स, त्याचे शर्ट. आणि शर्ट आहे ना शक्यतो अशा स्लीवचे घ्यायचे, स्लीवलेस नाही ठेवले तरी चालतं, एखादा स्लीवलेस असेल तर ठीक आहे, कारण AC खूप जोरात असतो तिथे. आणि माझ्या इथं तो 24 तास AC होता, म्हणजे लिटरली ग्लास विंडोज नव्हत्या, फक्त AC होता म्हणजे, आणि जाड जाड असे कर्टन्स होते पूर्ण रूमला. तर ते एक. आणि खाली अथरायला ना बेबीसाठी छान असं सॉफ्ट असं, म्हणजे सपोज त्याला जर कधी क्रॅडलमध्ये तर बेबी झोपतच नव्हता, पण कधी टाकलं आणि आई बघायची, तर मग क्रॅडलमध्ये टाकण्यासाठी असं छान मी जाडसर अशी त्या पथुरल्या जे म्हणतो आपण जुने, तर ते असे एक दोन ऑर्डर केलेल्या, तेही मी कॅरी केलेलं. ते पण कॉटनचे होतात, छान अशा सॉफ्ट अशा, अजूनही मी त्या यूज करायची. फक्त आत्ता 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 मी अजूनही मी यूज करते ॲक्च्युली क्रॅडलमध्ये जेव्हा जो बेबी झोपतो त्याच्या खाली अथरायला, तर ते मी घेतलेल्या. तर अशा सगळ्या गोष्टी मी कॅरी केलेल्या सोबत. तर दोघांच्या बॅगमध्ये ह्या एका बॅगमध्ये दोघांच्या अशा सगळ्या वस्तू मी ठेवलेल्या. आणि जेव्हा बेबी आपण सगळं डिस्चार्ज होतो तेव्हा बेबीला वेगळं असे लगेच नवीन ड्रेस घालायची गरज नाही, कारण तो वॉश केलेला नसतो. कारण हे सगळे जे कपडे मी तुम्हाला सांगितले हे सगळे मी ऑलरेडी डेटॉलमधून मशीनमधून काढून सुकून छान उन्हामध्ये आणि मगच पॅक केलेले. कारण नवीन एखादं कोणी आणतं आणि जाताना हा बाळाला नवीन ड्रेस घाल वगैरे, तर बेबीची स्किन खूप नाजूक असते. हार्डली 4-5 दिवसाचं बेबी असतो, त्याच्यामुळे लगेच नवीन ड्रेस घालायची काही मी केली नाही. मला पण खूप सगळे <laughs> ड्रेसेस आलेले, तर मी ते नंतरच यूज केले ॲक्च्युली, लगेच काय मी यूज केले नाही. तर असं मी जेव्हा माझी डिलिव्हरीसाठी जी बॅग मी पॅक केली होती त्या बॅगमध्ये बेबीच्या आणि माझी ह्या सगळ्या गोष्टी मी ठेवल्या होत्या. जे सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं बॅग पॅक करताना ना आपण अजून बऱ्याच वेळेस एक गोष्ट विसरते, म्हणजे आपली फाईल. तर आपली जी प्रेग्नन्सीची सगळे रिपोर्ट्स, फाईल्स, बेबीची म्हणजे सोनोग्राफी, सगळे जे रिपोर्ट्सची आपण एक फाईल बनवलेली असते ती घ्यायला कधीच विसरायची नाही. ती खरंच खूप महत्त्वाची असते, गेल्या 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 तीच लागते. तर ती फाईलही तेवढीच इम्पॉर्टंट आहे, तर ती पण सोबत कॅरी करायची. तर अशा सगळ्या गोष्टी मी जेव्हा डिलिव्हरीला जायची तर बॅगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी पॅक केलेल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि चलो बाय.